सूरज, तो बघ गड अजून तसाच उभा आहे.
राणी, आपले गड सगळे प- भारीच आहेत आणि फोटो रील्स पण खूप मस्त येतात.
फोटो तर ठीक आहे रे, पण गडावर जायचं, दारू प्यायची, आरडाओरडा करायचा, बाटल्या फेकायच्या, हे चालतं का?
विषय कसा आहे, लोक फक्त इथं मजा करायला येतात, सगळ्यांनी थोडीच इतिहास वाचला आहे.
मजा करायची जागा आहे का रे? आपल्या मावळ्यांनी गडासाठी आहुती दिली आहे. आपण फक्त फोटो रील्स काढतो, पण ह्या मातीचा आदर करतो का?
तू म्हणतेस ते खरं आहे बघ. गड उभा राहिला फक्त आपल्या मावळ्यांमुळे आणि राजांमुळे, आणि आपण फक्त इथं काय करतो, इन्स्टाला फेसबुकला स्टोरी टाकतो, फन ॲट the rate गड, हॅशटॅग एन्जॉय, एवढंच करत आलोय आपण फक्त.
आपले महाराज असते ना, तर ह्या सेल्फीवाल्यांना बुर्जावर उभा पण नसतं केलं.
तुला एक बोलू का आता? आपण गड पाहायला आलो होतो, पण आता असं वाटतंय सगळा इतिहासच समजून जावा लागेल.
गडावर चढणं सोपं आहे रे, पण गडासारखं खंबीर होणं ना, हे खऱ्या माणसांचे काम आहे.
आपले राजा असते तर किती भारी झालं असतं ना.
हो ना.